आणि एक धक्कादायक बातमी संभाजीनगरमधून समोर येते आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झालेला आहे. संभाजीनगरची ही घटना आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. संबंधित डॉक्टरांवरती कारवाई करण्याची मागणी आता कुटुंबियांनी केलेली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये युवा सेनेनं अल्टिमेटम दिलेलं आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झालेला आहे. 7 दिवसामध्ये कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी संभाजीनगरहून जोडले गेलेत. विजय, कधीचा प्रकार आहे, काय नेमकं झालेलं होतं आणि डॉक्टरांची काय हलगर्जीपणा या सगळ्या प्रकरणामध्ये समोर आली आहे, सविस्तर.
नक्कीच, जर पाहिलं गेलं तर 7 दिवसापूर्वी जे आहेत छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये महिला प्रसूतीसाठी आली होती. मात्र त्यानंतर त्या महिलेचं त्या ठिकाणी सिझेरियन झालं. मात्र त्यामध्ये त्या महिलेच्या आतड्याला छिद्र पडलं, त्यामुळं महिलेचा जो आहे तो मृत्यू झाला होता. त्यामुळे तिचे नातेवाईक जे आहे ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले होते. 6 दिवसाचं बाळ जे आहे त्याचं आईविना पोरकं झालं होतं. त्यामुळे आता युवा सेनेकडून या ठिकाणी 7 दिवसाचा अल्टिमेट देण्यात आलेला आहे. ज्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ह्या महिलेची सिझेरियन आणि प्रसूती केली होती त्या अधिकाऱ्यावरती कडक कारवाई करावी अशी मागणी जी आहे ती आता या ठिकाणी युवा सेनेकडून करण्यात आली आहे. कारण 6 दिवसाचं बाळ जे आहे ते आता आईविना पोरकं झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे आता या ठिकाणी युवा सेनेचं रौद्र जे आहे ते पाहायला मिळालं होतं. आणि या ठिकाणी आता सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जे आहे ते 3 डॉक्टरांची समिती जी आहे ती नियुक्ती करण्यात आल्याचे आश्वासन देखील आता वैद्यकीय प्रशासनाकडून देण्यात आलेलं आहे.
अगदी अगदी
मात्र सदरील समिती जी आहे ते या ठिकाणचे रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी असल्याने.
अगदी त्यामुळे डॉक्टरांवरती काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.